आज आपण बघणार आहोत ख्रिसमस स्पेशल प्लम केक, तोही without rum, without egg, without caramel, एकदम सोप्या पद्धतीने. सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे ड्रायफ्रूट सोकिंग. त्यासाठी मी इथं चार चमचे किशमिश, चार चमचे मिक्स बेरी, चार चमचे टुटी फ्रुटी आणि याला आता मी एक ग्लास ऑरेंज ज्यूसमध्ये सोक करणार आहे. आता इथं आपण रमऐवजी ऑरेंज ज्यूसचा वापर केला आहे. आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता याला मी चोवीस तास फ्रीजमध्ये सोक करणार आहे. कमीत कमी तुम्ही दोन तास तरी याला सोक केलं तरी चालतं, पण रात्रभर याला सोक केलं ना तर याची टेस्ट अजून छान येते. आता चोवीस तास झाले आहेत, आपण चेक करूया आपले ड्रायफ्रूट्स चांगले भिजले की नाही. ड्रायफ्रूट छान भिजले आहेत. आता आपण याला गाळून घेऊ. आता यामधले मी थोडे ड्रायफ्रूट्स वरती गार्निशिंग करता काढून घेत आहे. आता ह्या ऑरेंज ज्यूसचा वापर आपण केकचं बॅटर बनवताना वापरणार आहोत, त्याच्यामुळे याला आपण आता बाजूला ठेवूया. आता दुसऱ्या बाउलमध्ये मी ड्राय इंग्रेडियंट्स घेत आहे. त्यासाठी मी एक कप मैदा, एक चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा, दोन मोठे चमचा कोको पावडर, एक चमचा दालचिनी पावडर, एक चमचा सुंठ पावडर, चिमूटभर लवंग पावडर आणि पाव चमचा जायफळ पावडर. आता इथं आपण कोको पावडर वापरले, त्याच्याने केकला छान असा डार्क ब्राऊन कलर येतो, कारण की आपण याच्यात कॅरेमल वापरत नाही आहे. आता याला आपण व्यवस्थित चाळून घेऊ. आता एका बाउलमध्ये आपण मेल्टेड एक कप बटर घेतलं आहे, त्यामध्ये दोन मोठे चमचे ब्राऊन शुगर टाकत आहे आणि अर्धा कप कंडेन्स मिल्क वापरत आहे. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण भिजलेले सगळे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ. आता यामध्ये मी अर्धा वाटी बारीक चिरलेले काजू बदाम टाकून घेत आहे आणि आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊ. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपण सगळे ड्राय इंग्रेडियंट्स टाकून घेऊ आणि याला व्यवस्थित कट अँड फोल्ड मेथडने मिक्स करून घेऊ. आता याला आपण हलक्या हाताने मिक्स करून घेऊ. आपल्याला हे फार ओव्हर मिक्स पण करायचं नाही आहे. आता आपण जो ऑरेंज ज्यूस बाजूला काढला होता तो आवश्यकतेनुसार आपण याच्यात टाकून घेतला आहे. आता याला आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि केक टिनमध्ये आता याला काढून घेऊ. केक टिनला मी बटर पेपर लावला आहे आणि त्यामध्ये आता मी हे केक बॅटर टाकून घेत आहे. तुमच्याकडे रम केक कसा बनवतात हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आता आपण याला व्यवस्थित सेट करून घेऊ. टीनला थोडंसं आपण असं टॅप करून घेऊ, म्हणजे मध्ये काही गॅप असेल तो निघून जातो. आणि वरती परत आपण ड्रायफ्रूट्सने थोडं गार्निशिंग करून घेऊ. बघा किती सुंदर केक दिसतोय ना. आता एकशे साठ डिग्रीवर प्रीहीट केलेल्या ओव्हनमध्ये आपण हा केक पंचावन्न मिनटं बेक करणार आहोत. केक बेक झाल्यानंतर आपण त्याला एक तासासाठी गार करायला ठेवू. बघा आपला प्लम केक किती छान झाला आहे आणि कलर पण छान ब्राऊन आला आहे आणि केक खूप सुपर सॉफ्ट पण झाला आहे. आता याचा खालचा बटर पेपर काढून आपण याच्यावर थोडे पिठी साखर डस्ट करून घेऊ. बघा या प्रकारे आपण पिठी साखर डस्ट केली आहे. आता याला आपण कट करून घेऊ. आणि पहा आपला बिना कॅरेमल eggless प्लम केक तयार आहे. तुम्ही ही रेसिपी या ख्रिसमसला नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.